हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला थोडासा इथे वेगळा डोसा बनवायला दाखवणार आहे. आपण MasalaDosa तर नेहमीच खातो किंवा आपण घरी पण नेहमीच बनवतो, तर इथे बॅटरही मी तुम्हाला इन्स्टंट बॅटर कसं बनवायचं ते सांगणार आहे. आपल्याला इथे अर्धा कप तांदूळ आणि आपल्याला 2 चमचे इथे उडदाची डाळ घ्यायची. दोन्ही पण आपल्याला 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यातील आपल्याला संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. आणि इथे आपल्याला तांदूळ आणि डाळ भिजू नाही घालायची किंवा त्या बॅटरला फर्मेंटसाठी आपल्याला रेस्ट पण नाही द्यायचं आहे. इथे आपण इन्स्टंट बॅटर बनवणार आहे आणि ते पण आपलं बॅटर 20 मिनिटातच तयार होईल आणि आपण त्याचा डोसा बनवू शकू या पद्धतीने. आता आपले तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून झालेला आहे. आता आपण ते एका मिक्सरच्या पॉटमध्ये ट्रान्सफर करून आपण त्याला एकदा मिक्सरला फिरवून घेऊया आणि आपल्याला इथे पाणी न टाकताच आपल्याला डाळ मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये धुतलेला तांदूळ टाकायचा आहे. तो पण आपल्याला पाणी न टाकताच मिक्सरला एकदा व्यवस्थित त्याला फिरवून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एक स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करू आणि बॅटर आपल्याला इथे सेमी थिक बनवायचं आहे, खूप घट्ट आणि खूप पातळी नको. या पद्धतीने आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे आपलं बॅटर तयार आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवून 15 मिनटं त्याला रेस्ट देऊ आणि तोपर्यंत आपण घोटाला करूया. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला बटर मेल्ट झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. नंतर आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट किंवा क्रश केलेलं टाकलं तरी चालेल. आपल्याला आता हे थोड्या वेळ छान बटरमध्ये परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे इथे आणि कांदाही आपल्याला छान परतवून कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा व्यवस्थित झालेला आहे. आता आपण त्यामध्ये शिमला मिरची बारीक चिरलेली, टमाटा बारीक चिरलेला हे पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून थोड्या वेळ परतवून त्यामध्ये आता आपण मसाले टाकूया. इथे धने जिरे पावडर, आमचूर पावडर, तिखट, हळद, नंतर इथे आपण काश्मीरी तिखट टाकणार आहे आणि पावभाजी मसाला आणि चवीनुसार इथे मीठ घ्यायचं आहे. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे आणि आपल्याला स्पॅच्युलानी असं मॅश करत करत आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहे आणि शिमला मिरचीचे बाईट्स राहिले पाहिजे इथपर्यंतच आपल्याला मॅश करून परतवून घ्यायचं आहे. म्हणजे घोटाला खाताना आपल्याला शिमला मिरचीचे बाईट्स असे लागले पाहिजे इथपर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित मॅश करत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता इथे आपण 1-2 मिनटं छान मसाला हाय फ्लेमवर परतवून घेऊया. नंतर आपल्याला थोड्या वेळाने फ्लेम स्लो करून आपल्याला थोडा वेळ पुन्हा परतवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर, थोडूसा इथे ओला कांदा, चीज टाकणार आहे मी इथे थोडं. मी इथे स्लाइस चीज वापरला आहे, तुम्ही प्रोसेस चीजही वापरू शकता. पनीर टाकायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व व्यवस्थित मिक्स झालं आहे. मी चीज पुन्हा थोडंसं टाकते आणि इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी इथे 1/4 कप पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पनीर आणि चीज टाकल्यावर आपल्याला घोटाला जास्त वेळ शिजवायचा नाही आहे. इथे आपला घोटाला तयार आहे. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून गॅस बंद करून आता आपण बॅटर बघून घेऊया. इथे आपले 15 मिनटं झालेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून आपल्याला बॅटर व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आता आपण फ्रूट सॉल्ट टाकूया. त्यावर आपण थोडंसं पाणी टाकूया फ्रूट सॉल्ट ॲक्टिवेट होण्यासाठी आणि हलक्या हाताने आपल्याला हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीचं बघा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आता आपण डोसा बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर तवा ठेवून आपल्याला व्यवस्थित हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे. नंतर त्यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि नॅपकिननी ते पूर्ण तेल आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे तव्यावर. त्यानंतर आपल्याला त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी पण आपल्याला व्यवस्थित नॅपकिननी पुसून घ्यायचं आहे. पाणी टाकल्याने आपला जर तवा जास्त गरम झाला असेल तर पाणी टाकल्याने तो नॉर्मल होतो, यासाठी आपण इथे पाणी टाकलेलं आहे. आता पाणी व्यवस्थित आपण पुसून घेऊ आणि आता मी तिथे 2.5 चमचे डोसा बॅटर टाकते आणि त्याला एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला डोसा छान पसरवून घ्यायचा आहे तव्यावर. आणि नंतर डोसा आपल्याला वरून कोरडा होईपर्यंत आपल्याला त्याला तसंच ठेवायचं आहे आणि व्यवस्थित डोसा कोरडा झाला की त्यावर आपल्याला बटर अप्लाय करायचं आहे आणि इथे बटर थोडंसं जास्त लावायचं डोस्याला. बटर लावल्यावर आपल्याला थोडा वेळ तसंच राहू द्यायचं आहे. नंतर त्यावर आपल्याला काश्मीरी तिखट टाकायचं आहे थोडंसं, थोडीशी इथे कोथिंबीर टाकायची आहे आणि हलक्या हाताने आपल्याला ते प्रेस करून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडा वेळ झाल्यावर आपल्याला डोसा काढून घ्यायचा आहे आणि आपण फर्मेंट बॅटरनी जसा डोसा बनवतो तसाच डोसा ह्या इन्स्टंट बॅटरनी पण तयार होतो. त्यासाठी आता आपल्याला बॅटर बनवायसाठी जास्त वेळ लागणार नाही, आपलं 20 मिनिटामध्ये बॅटर तयार होऊन आपण त्याचा डोसा बनवू शकतो. इथे बघा आपला डोसा किती छान व्यवस्थित निघाला आहे आणि छान ट्रान्सपरंट झालेला आहे आपला डोसा व्यवस्थित. पेपर डोसा आपला इथे तयार आहे, छान क्रिस्पी. आता मी त्याला फोल्ड करून आपण आता डोसा सर्व करूया. इथे आपण घोटाळ्यासोबत डोसा सर्व करून घेणार आहे.